दहा सेकंद. ओके बस.
माझं नाव आहे आनवा. येथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या अ, होत्या. अ, तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत न नंग अवस्थेत आला व अ, महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अ, अस अस अस्वेल अस्वेल चाळे करू लागला अ, व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले. एवढंच काय, पण आज मै- महिला जागतिक दिन आहे. एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे अ, ह्या नराधमामुळे अशी शिवीगाळ करून अपमानित केलं जातं. या- याच्याबद्दल मला अ, प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कड कडक कारवाई करण्यात यावी व आम्हाला महिलांना अ, न्याय द्यावा.
कोणावर कारवाई करण्यात यावी? काय नाव?
कैलास बोराडे.